महायुतीतर्फे महाविकास आघाडी करेक्ट करून घ्या.
हां.
महायुतीतर्फे मी आज मी आणि माझ्या फॅमिलीने मतदानाचा पवित्र हक्क जो संविधानाने आम्हाला दिलेला आहे तो आम्ही आज केलेला आहे. आणि आजचं मतदान मुक्ताईनगरमधलं अतिशय उत्साहात दिसत आहे. येणाऱ्या चार जूनमध्ये अतिशय चांगला निकाल येईल असं मला याच्याबद्दल काही शंका नाही.
अगोदर अ, विरोध होता या अ, खडसे परिवाराला आणि आज आपण महायुतीमध्ये काम करताय.
विरोध खडसे परिवार वगैरे हा विषय नसतो. विरोध काय असेल असेल देशाची निवडणूक आहे, देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे, हेच प्रत्येक मतदाराच्या डोक्यामध्ये असलं पाहिजे आणि त्याच्या मनामध्ये असलं पाहिजे, तर ती निवडणूक आपण व्यवस्थित लढू शकतो. खडपरी विरोध हा गावातला विरोध असतो, तालुक्यातला मतदारसंघातला विरोध असतो, तो विरोध आपण चालू ठेवू. पण महत्त्वाचा मुद्दा आहे नरेंद्र मोदी साहेबांच्या अवतीभोवती निवडणूक फिरते आणि देशासाठी आपण मतदान करतोय ही भूमिका आपल्या डोक्यात असली तर मला असं वाटतं कोणता निर्णय चुकत नसतो.
एकाच घरामध्ये दोन अ, विरोधक तयार झालेले आहे आणि आपण रक्षा खडसे यांना त्यांचा पाठिंबा दिलेला, काय सांगाल?
मी भाजपाला पाठिंबा दिलेला आहे आणि घरामध्ये काय चाललंय ते मला काही त्याच्यात झाकून पाहण्याची मुद्दाम काही गरज नाही. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने आजच्या दिवसाच्या मी आपल्या माध्यमातून सगळ्या मतदारांना आवाहन करेन की जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये मतदारांनी मतदान केलं पाहिजे, आपला हक्क बजावला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने लोकशाहीचा हा जो सण आहे हा साजरा केला पाहिजे. प्रत्येक मतदाराला त्याचा अधिकार म्हणजे त्याचा आवाज आहे, मतदान म्हणजे त्याचा आवाज आहे आणि तो त्याचा आवाज आज सिद्ध करण्याचा दिवस आहे. म्हणून मतदारांना मी आपल्या माध्यमातून आवाहन करेल की त्यांनी मतदान खूप करणे गरजेचं आहे आणि मतदान करून आज लोकशाहीच्या या पवित्र सणाला आपण पाठिंबा दिला पाहिजे, एवढी विनंती मी आपल्या माध्यमातून करतो. चला.